पन्नास लाखांची रोकड दुचाकीवर घेऊन जाणार या दोघांना अटक छत्रपती संभाजीनगर शहरातील शिल्लेखाना चौकात दोन व्यक्ती दुचाकीवरून काही रोकड वाहतूक करत असल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त संपत शिंदे यांना मिळाली त्यानंतर संपत शिंदे यांनी शिल्लेखाना चौकात सापळा लावत दोन आरोपींना ताब्यात घेतलाय अर्जुन भास्कर मुंडलिक आणि सिद्धेश्वर अर्जुन मुंडलिक असं अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे असून दुचाकीचा त्यांच्या ताब्यातून पन्नास लाखांची रोकड जप्त करण्यात आली आहे ही रोकड कुठून कशासाठी आणली याचा तपास पोलीस करत आहेत ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज जोन झोनवर नितीन बगाटे, आज आमचे पथक ए सी पी श्री संपत शिंदे आणि त्यांच्यासोबत पी एस आय कदम आणि आमचे अंमलदार या पथकाला आज माहिती मिळाली की आचारसंहितेच्या अनुषंगाने काही मोठ्या प्रमाणात रक्कमची हेरफार होणार आहे त्या अनुषंगाने शिलेखाना चौकामध्ये सापळा रचून आमच्या पथकाने आज तब्बल चाळीस लाख रुपयाची रक्कम एका गाडीवर आणि पन्नास लाख रुप सॉरी दहा लाख रुपयाची रक्कम एका गाडीवर अशी टोटल तब्बल पन्नास लाख रुपयाची रक्कम जप्त केलेली आहे या दोन आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहे आणि पुढील कायदेशीर कारवाई आम्ही करत आहोत